लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला आणि महायुतीची वर्ध्याची लोकसभेची उमेदवारी भाजपचे रामदास तडस यांना देण्यात आली. परंतु वर्धा लोकसभा क्षेत्रातल्या मतदारांना प्रतीक्षा होती ती महाआघाडीच्या उमेदवाराची. जवळपास 12 दिवस ही चर्चा सुरू राहिली आणि अखेर 12 दिवसानंतर काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांना राष्ट्रवादीच्या कोट्यातून तुतारी चिन्हावर उभं राहण्याचे संकेत वर्धेकरांना मिळू लागले. त्याच सर्व घडामोडीवर बोलण्याकरिता आपल्यासोबत खुद्द आहेत काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं आता ती तुतारी की पंजावर लढणार, काय सांगाल, काय कसा आहे तुमचा अनुभव आहे?
ही निवडणूक पंजाच्या सहकार्याने पंजा मदत तुतारी घेऊन लढणार. चिन्ह तुतारी राहील पण सोबत पंजाचीच लागणार आहे. हाताच्या पंजानी तुतारी घेऊन ही निवडणूक लढणार आहे तुतारी चिन्हावर.
तुम्हाला नेमकं केव्हा माहिती झालं की आपल्याला पंजाकडून तुतारीवर जायचं आहे?
18 तारखेला, 18 तारखेला 17ला मी सभेकरता गेलो होतो, राहुलजींच्या न्याययात्रेच्या सभेकरता शिवाजी पार्कला. सभा करून वापस यायचं होतं. प्रयत्न तर हा होता त्याच दिवशी वापस यायचा, परंतु सभा रात्री 10 वाजेपर्यंत चालली, त्यामुळं 18 तारखेला थांबावं लागलं. चारुताई होत्या, चारुताई बोलल्या आता अनायासे आपण आहोत इथं, तर एक वर्धा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकरता सुटला पाहिजे, याच्याकरता आपण एक शेवटचा प्रयत्न म्हणून आपल्या सर्व नेत्यांना भेटू. चारुताईंसोबत मी नानाभाऊंना, पृथ्वीराज चव्हाण साहेबांना, बाळासाहेब थोरात, विजयजी वडेट्टीवार या सर्वांसोबत भेटलो. त्यांना विनंती केली की वर्धा लोकसभा मतदारसंघ आपण काँग्रेसकरता सोडा. त्यांनी सांगितलं की आता फार वेळ झाला आहे आणि आता काही शक्य नाही आहे, कारण की ऑलरेडी राष्ट्रवादीच्या विदर्भातल्या 2 जागा काँग्रेसने घेतल्यामुळं तिसरी जागा राष्ट्रवादी आपल्याकरता सोडणार नाही, त्याच्यामुळं आता याच्यामध्ये वेळ झाला आणि आता याच्यामध्ये आपण काही करू शकत नाही असं त्यांनी सांगितलं. नंतर आम्ही निघण्याची तयारी करत होतो मुंबईवरून आर्वीकरता. त्याच दरम्यान राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड साहेबांचा कॉल आला. त्यांनी सांगितलं की अमर, तू आमच्या चिन्हावर लढ, अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. माझ्याकरता ते शॉकिंग होतं, अनपेक्षित होतं. मग जितेंद्र आव्हाड साहेबांनी जयंत पाटील साहेबांची भेट करून दिली. जयंत पाटील साहेबांनी सकाळी शरद पवार साहेबांची भेट करून दिली. सर्वांनी सांगितलं की तुमचे रिपोर्ट्स अतिशय चांगले आहे, सर्वेमध्ये नाव चांगलं आलं आहे, त्यामुळे तुम्हीच इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून तुतारी चिन्हावर इलेक्शन लढवावं अशी त्यांनी मला सूचना केली. मी त्यांना सांगितलं, साहेब 2-3 दिवस वेळ द्या, 2-3 दिवसामध्ये मी सर्व कार्यकर्त्यांसोबत चर्चा करतो आणि आपल्याला कळवतो. पवारसाहेब बोलले की 2 दिवस नाही 3 दिवस घेतले तरी चालेल, फक्त पॉझिटिव्ह निर्णय द्या. आणि आज इथं सर्वांसोबत चर्चा केली, त्या दिवशीपासून चर्चा करतो आहे. सर्व लोक अतिशय पॉझिटिव्ह आहेत. पहिले काही लोकांचा थोडा विरोध होता, आता ज्या लोकांचा विरोध होता तेही लोक आता म्हणतात आहे की आता आपल्याला आता विषय असा आला आहे की कमळ की तुतारी, त्यामुळं आमची लढाई ही कमळाच्या विरोधात आहे, भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे. त्याच्याकरता पंजा असला तरी चालेल, कमळ पंजा असला तरी चालेल किंवा तुतारी असला तरी चालेल. शेवटी लढाई जी आहे ती लढाईची कमळाच्या विरोधात आहे. त्यामुळे आता सर्वांनी एकमताने आम्ही निर्णय केला आहे. कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही जो निर्णय घ्याल आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत आणि तुतारी जरी घेतली तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही त्यामुळं आता त्यांच्या सर्व भावनांचा विचार करून निश्चित तुतारी चिन्हावर आपण निवडणूक लढवणार आहोत.
याआधी आपण आर्वी मतदार क्षेत्राचे आमदार होते, आता जवळपास 300 ते 350 किलोमीटरचा लोकसभा क्षेत्र आहे, हे कसा टप्पा तुम्ही पार करता?
नाही, आता जितकं माझ्याकडनं प्रयत्न करता येईल. 26 तारखेला मतदान आहे. 26 तारखेपर्यंत सातत्यानं लोकांमध्ये राहून लोकांपर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न राहील. परंतु किती जरी झालं, म्हणजे विमानाने जरी फिरलो तरी तुम्ही मतदारसंघातल्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचू शकत नाही. ज्या ज्या गावातले आपले काही काँग्रेसचे कार्यकर्ते आहे, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहे, या सर्वांची जी जबाबदारी असते आणि काँग्रेसचा कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हे सर्व निश्चित आपली जबाबदारी अतिशय समर्थपणे पार पाडतील याचा मला पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक कार्यकर्ता आपापलं गाव सांभाळेल आणि मला जिथे जिथे पोहोचता येईल तिथं पोहोचण्याचा माझा निश्चित प्रयत्न राहीलच.
या अगोदर राष्ट्रवादीचे माजी राज्यमंत्री जे होते हर्षवर्धन देशमुख यांचं नाव सुरू होतं, त्यांनी आता माघार घेतला, त्यांच्या क्षेत्रामध्ये ते तुम्हाला कशा पद्धतीनं मदत करणार?
नाही, ते हर्षवर्धन देशमुख साहेब घरीसुद्धा आले होते भेटायला. त्यांनी सांगितलं होतं की पवार साहेबांनी मला सांगितलं की तयारीला लागा, कामाला लागा, परंतु माझी स्वतःची इच्छा नाही आहे. परंतु पवार साहेबांनी म्हटल्यामुळं मी आता फिरतो आहे असं ते मला बोलले होते. त्यांनी मतदारसंघामध्ये दौरेसुद्धा केले होते. पण मध्यंतरी एक पेपरमध्ये आम्ही बातमी वाचली होती की हर्षवर्धन देशमुख साहेबांनी स्वतः पवार साहेबांना सांगितलं की मी निवडणूक लढण्याकरता सध्या असमर्थ आहे, मी निवडणूक लढू इच्छित नाही आहे, तुम्ही दुसऱ्या कोणत्या कॅन्डिडेटचा विचार करा. अशा बातम्या वृत्तपत्रामध्ये मी स्वतः वाचल्या होत्या. आणि नंतर मग राजूभाऊ तिमांडे होते, बाकी तरी लोक मागणारे होते. पण तेच सांगतो की माझ्याकरता अनपेक्षित होतं की राष्ट्रवादीने मला ऑफर दिलं, हे माझ्याकरता अनपेक्षित होतं. आणि मी त्यांचं आभार मानतो, कारण की देशाच्या नेते, देशाच्या राष्ट्रीय लेवलचे नेते पवारसाहेब आहे आणि ते स्वतः म्हणतात आहे की तुम्ही राष्ट्रवादीवर लढा. माझ्यासाठी हा सन्मान आहे असं समजतो मी.
निश्चितच राष्ट्रवादीचे जे मोठे नेते आहेत त्यांनी राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढा असे आदेश दिल्याने जे उमेदवार आहे लोकसभेचे अमर काळे यांच्यासाठी खूप मोठा तो विजयाचा संकेत दिल्याचं बोलल्या जात आहे. Pramod Panbode, Jai Maharashtra News, Arvi, Wardha.